नमस्कार, मी महेश जाधव, भारतीय जनता पार्टी. कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या निवडणुकांसाठी दोन हजार पंचवीसची जी निवडणूक आहे, ह्या निवडणुकीसाठी रुचिताताई घोरपडे नगराध्यक्षपदाच्या ह्या भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आर पी I युतीच्या उमेदवार आहेत. आणि त्याचप्रमाणे आमच्या प्रभागातील देखील राजेंद्र भगवान धुळे हे कमळ चिन्हावर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार अस- आहेत आणि वैशाली धुमाळ या राष्ट्रवादी चिन्हावर निवडणूक लढत आहेत. या सर्व उमेदवारांच्या, बदलापुरातील सर्व उमेदवारांच्या निवडणूक प्रचारार्थ अ, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे छत्रपती शिवाजी महाराज मैदान, माऊली चौक, शिरगाव येथे सत्तावीस नोव्हेंबरला सायंकाळी सहा वाजता येत आहेत. मी सर्व जनतेला आणि सर्व नागरिकांना आवाहन करीन की मोठ्या संख्येने अशा एका दमदार नेतृत्वाचं भाषण ऐकण्यासाठी आणि त्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण तिथे उपस्थित राहावे, असे मी सर्व जनतेला आवाहन करतोय. जय महाराष्ट्र.